नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होणार आहे. यासाठी 8 दिवसांची मुदत देण्यात आली असून 17 नोव्हेंबर हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी राज्यभरात सर्वच पक्षाकडून उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक भागात महायुती की महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवणार हे अद्याप स्पष्ट नाही. 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना गटात सुरू असलेल्या राजकीय संघर्षाला आणखी एक नवीन वळण मिळालं आहे. ठाकरे गटाचे कल्याण जिल्हाप्रमुख आणि डोंबिवलीतील प्रभावी नेते दीपेश म्हात्रे यांनी रविवारी भाजपमध्ये प्रवेश केला, ज्यामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. कारण त्यांचा शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता जोरात वर्तवली जात होती. मात्र त्यांच्या अचानक भाजपमध्ये प्रवेशामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. यामुळे शिंदे गटाने तात्काळ आक्रमक पवित्रा घेत पलटवार करण्याची तयारी केली. भाजपच्या पक्षप्रवेशानंतर शिंदे गटाने पलटवार करत भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांना शिवसेना शिंदे गटात घेण्याचा निर्णय घेतला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुरू असलेला वाद वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती करायची की नाही यावरून हा वाद सुरू आहे. नितेश राणे आणि उदय सामंत यांच्यात वाद रंगण्याची शक्यता आहे. काही दिवसापूर्वी उदय सामंत यांनी केलेल्या वक्तव्यावर आता नितेश राणे यांनी जशास तसे उत्तर दिले आहे. कुणाला जर खुमखुमी मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत, असं थेट आव्हान त्यांनी उदय सामंत यांचं नाव न घेता दिलं आहे. कुणाला जर स्वबळाची खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसं चालतो हे दाखवण्याची आमची तयारी आहे, असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं होतं.
परत सांगतो, भारतीय जनता पक्षाची ताकद ही 19 पासून 24मध्ये भरपूर वाढलेली आहे. गावागावामध्ये आमचे असणारे कार्यकर्त्याचं जाळं असो, आमचं मतदान असो, सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली आहे. ह्याची चांगली जाणीव आमच्या कार्यकर्त्यांना आहे, कारण का शेवटी ते गावागावात असतात. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठलीही पद्धतीची युती करत असताना रत्नागिरीमध्ये अगर सन्मानपूर्वक झाली, जिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कमी न लेखता तुला एक देतो, दोन देतो, तीन देतो असं काही न करता सन्मानपूर्वक झाली तर सगळेच समाधानी आहेत. अगर नाही झाली तर मग रत्नागिरीचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तसा सक्षम आहे, कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी आमच्या खासदार राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं, दिवस रात्र काम केलं. म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत, आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं, कोणी आम्हाला कमी लेखू नये, हलक्यात घेऊ नये, कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये, कोणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत, अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये, एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यानुसार अगर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्षश्रेष्ठी घेतील.
आपले जमीन घोटाळे निघाले तर कुठपर्यंत जातील याचा विचार करावा आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवावी. झोपण्यापूर्वी याचा शांतपणे विचार करून झोपा, या शब्दात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना गार्भित इशारा दिला आहे. रोहित पवार यांनी भाजप आणि महायुतीच्या नेत्यांचे जमीन घोटाळे समोर येत असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला आज अकलूजमध्ये बोलताना जयकुमार गोरे यांनी थेट रोहित पवार यांना रात्री झोपण्यापूर्वी याचा विचार करावा असा इशारा दिला आहे. महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ज्या महिला या योजनेमध्ये बसत नाहीत त्यांचं नाव या योजनेतून वगळलं जाण्याची शक्यता आहे. तसेच यापूर्वी देखील ज्या महिला या योजनेत बसत नव्हत्या त्यांची नावं कमी करण्यात आली आहेत. यावरून आता विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. त्यामुळे ही योजना आणखी काही दिवसांमध्ये बंद होणार आहे अशी देखील चर्चा सुरू आहे. विरोधकांच्या टीकेला आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. कोणी कितीही अफवा पसरल्या तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. राजकारणात शब्दाला महत्त्व आहे. काही लोक राजकारणासाठी शब्द देतात, पण आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाहीत. सत्तेची खुर्ची पाहून रंग बदलणारे आमचे हिंदुत्व नाही आहे, असं यावेळी शिंदे यांनी म्हटलं आहे.
योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील, हेही आमचंच आश्वासन आहे. त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनणे इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही.
नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा मोगलीला जोडणाऱ्या देवगाई घाट परिसरात एक स्कूल बसचा भीषण अपघात घडला आहे. विद्यार्थ्यांनी भरलेली बस 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळली आहे. बसमध्ये अंदाजे 20 ते 23 विद्यार्थी होते. प्राथमिक माहितीनुसार बसचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला असावा. बस पूर्णपणे डॅमेज झाली असून यामध्ये एक विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. अपघात घडताच तातडीने घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आलं. जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड गावात बिबट्यांचा धोका वाढला आहे आणि गावकऱ्यांनी जीवनावर त्याचा मोठा परिणाम झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या स्थितीत गावातील महिलांनी त्यांच्या गळ्यात टोकदार खिळे असलेले पट्टे घालून स्वतःचे संरक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. बिबट्या प्रामुख्याने मानेवर हल्ला करतात आणि नरडीचा घोट घेतात. त्यामुळे शेतात काम करत असताना बिबट्यांचा हल्ल्याचा सामना करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणून महिलांनी टोकदार खिळे असलेले पट्टे घालण्याचा निर्णय घेतला आहे. शेती गावकऱ्यांची मुख्य उपजीविका आहे आणि त्यामुळे ते शेतात काम करत असताना या हिंसक प्राण्यांपासून बचाव करण्यासाठी आपल्या जीवाचा धोका पत्करतात. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आणि वनविभाग गावकऱ्यांना पुरेसं संरक्षण देण्यात अपयशी ठरलं आहे. पुण्यामध्ये दृश्यम चित्रपटातून प्रेरणा घेऊन समीर जाधव नावाच्या व्यक्तीने आपली पत्नी अंजली जाधव हिची क्रूरतेने निर्घृण हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर जाधवने हत्येपूर्वी दृश्यम हा चित्रपट 3 ते 4 वेळा पाहिला होता, ज्यामुळे त्याने खून करण्याचा कट रचला. 26 ऑक्टोबर रोजी समीरने फिरायला नेण्याच्या बहाण्याने पत्नीला शिंदेवाडीजवळील भाड्याने घेतलेल्या गोडाऊनमध्ये नेले. तिथे भेळ खात असताना त्याने अंजलीचा गळा दाबून तिचा खून केला. त्यानंतर मृतदेह नष्ट करण्यासाठी त्याने एक लोखंडी भट्टीत जाळून टाकला. 2 दिवसांनी 28 ऑक्टोबर रोजी समीरने आपल्या पत्नीचा बेपत्ता होण्याची तक्रार वारजे पोलीस ठाण्यात दाखल केली. तपास दरम्यान समीरच्या वागणुकीत काही विसंगती आढळल्याने पोलिसांचा संशय वाढला. कडक चौकशी केली असता समीरने अखेर गुन्ह्याची कबुली केली आहे. देशातील सर्वात मोठ्या बैलगाड्या शर्यती सांगलीच्या बोरगावमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. बैलगाड्या शर्यतीचे मैदान हेलिकॉप्टर बैज्या व ब्रेक फेल बैलजोडीने मारले आहे. ही बैलजोडी श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीची मानकरी ठरली आहे. कोल्हापूरच्या शिरोळचे बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगलीच्या भिलवाडी येथील पाटील डेअरीचा ब्रेक फेल बैलजोडीने फॉर्च्युनर गाडी जिंकली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मंत्रालयात बक्षीस वितरण सोहळा पार पडणार असल्याची माहिती चंद्रहार पाटलांनी दिली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.